श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. यासाठी मी या दोन बांगड्या घेतलेल्या आहेत, त्या एकमेकींना जोडून घेतलेल्या आहेत. हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे, गोंड्यांचा दोरा तुम्ही पाहू शकता. मी निळ्या कलरचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या ड्रेसला किंवा साडीला जो मॅचिंग कलर असेल तो घेऊ शकता. आणि ही घुंगरं घेतलेली आहेत, याची आपण डिझाईन करणार आहोत. बांगडीच्या साईडनी ही घुंगरे बसवणार आहोत. खूप सुंदर असे आज आपण डिझाईन करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, दोन बांगड्या मी फेविकॉलनी जोडून घेतलेल्या आहेत. खूप कमी वेळामध्ये सुंदर असा गोटाचा आपण तयार करणार आहोत. आपल्याकडे घरामध्ये जुन्या बांगड्या असतात, त्याचा रियूज कसा करायचा ते आप मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आपण आता एक वही घेतलेली आहे, त्या वहीला या सिल्क थ्रेडचं म्हणजेच गोंड्याच्या दोऱ्याचे तीस वेढे घ्यायचे आहेत. असे आपल्याला दोन वेळा तीस तीस वेढे घ्यायचे आहेत व ते त्या बांगडीला आपण फेविकॉल चिटकवून गुंडाळून घेणार आहोत. फेविकॉलचा वापर आपण येथे जास्त करायचा. फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, सुकल्यानंतर न तो दिसत नाही. हे पहा, इथे आपण फेविकॉल इथे चिटकवून हे घेतलेलं आहे. आपण हा धागा बांगडीला गुंडाळून घ्यायचा आहे. बांगडीला ज्यावेळेस आपण धागा गुंडाळतो तर फेविकॉल आपण इथे जास्त वापरायचा, म्हणजे धागा व्यवस्थित गुंडाळला जातो. आणि आपण धाग्यालासुद्धा कट करताना फेविकॉल चिटकवून घ्यायचा, म्हणजे आपण ज्यावेळेस धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस त्याचा गुंता वगैरे होत नाही, आपल्याला व्यवस्थित असा धागा गुंडाळता येतो. खूप सुंदर असा आज आपण गोट तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, या पद्धतीने असा आपण धागा एकसारखा असा गुंडाळून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण बांगडीला संपूर्ण धागा गुंडाळून घेतलेला आहे. आता ही जी आपली घुंगरं आहेत ही आपण येथे थोडे थोडे अंतर सोडून पाच ठिकाणी गुंतवून घ्यायचे आहेत व त्या कड्या नंतर व्यवस्थित बसवायच्या आहेत, म्हणजे ते कशात अडकणार नाही. पकडणे त्या कड्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते साडीत वगैरे अडकत नाही. हे पहा, हे असे व्यवस्थित बसवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. जुन्या बांगड्यांचा रियूज कसा करायचा त्याचेही व्हिडिओ आहेत. जुन्या बांगड्यांपासून मी तीन ते चार प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. वॉल हँगिंग तयार करून दाखवलेले आहेत. ब्लाऊज पीस व जुन्या बांगड्या याचा वापर करून खूप छान छान असे तोरण तयार केलेले आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने हा असा आपला गोट तयार झालेला आहे. खूप सुंदर असा गोट तयार झालेला आहे. आजची ही गोटची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की नक्की सांगा.
हे असं आपण गोट तयार केलेला आहे कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. हे असे आपण घुंगरे येथे याला गुंतवून घेतलेले आहेत. खूप सुंदर सुंदर अशी डिझाईन आपण या गोटची तयार केलेली आहे. हे पहा, असा आपण गोट तयार केलेला आहे. विकत मिळतो तसाच आपण गोट घरच्या घरी तयार करू शकतो. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन दाखवलेले आहेत. व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.